श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे घरामध्ये ganpti बसवताना गणपतीची मूर्ती कशी निवडावी, तसेच मूर्ती निवडताना मूर्तीची उंची किती असावी, रंग कोणता असावा आणि आपण कोणत्या चुका या करू नयेत. घरामध्ये जर गरोदर स्त्री असेल तर मग ganpti बसवावा की नाही आणि ganpti बसवला तर मूर्तीचे विसर्जन करावे की नाही, त्याचप्रमाणे जर घरातील एखाद्या व्यक्तीचे निधन झाले असेल तर मग ganpti बसवावा का, सुतक पडले तर मग काय करावे, अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. ganpti बाप्पांना प्रथम पूजनीय म्हटलेले आहे. कोणत्याही पूजेची सुरुवात करण्या अगोदर आपण ganpti बाप्पांची पूजा करत असतो आणि कोणताही धार्मिक विधी हा गणेश पूजनाशिवाय अपूर्ण मानला जातो. गणेशाची पूजा केल्यानंतरच आपण इतर देवदेवतांची पूजा जी आहे तर ती करत असतो. यावर्षी गणेश चतुर्थी जी आहे तर ती शनिवारी सात सप्टेंबरला आहे. तर या दिवशी आपल्याला ganpti बाप्पांची प्राणप्रतिष्ठा करायची आहे. आता ganpti बाप्पांची प्राणप्रतिष्ठा कधी करावी म्हणजे कोणत्या वेळी करावी, तर ganpti बाप्पांची प्राणप्रतिष्ठा ही माध्यान्ह वेळी म्हणजे माध्यान्ह काळ जो असतो तर या वेळेमध्ये करावी असे सांगितले जाते. म्हणजे गणेश चतुर्थीच्या दिवशी सकाळी अकरा वाजून तेवीस मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून बावन्न मिनिटांपर्यंत तुम्ही ganpti बसवू शकता. आता जर तुम्हाला या वेळेमध्ये शक्य नसेल तर मग तुम्ही सकाळी सूर्योदय झाल्यानंतर दुपारी एक वाजून बावन्न मिनिटांपर्यंत कधीही ganpti बाप्पांची प्राणप्रतिष्ठा जी आहे तर ती केली तरीसुद्धा चालेल. आता आपण जेव्हा ganpti बसवतो तर तो प्रत्येक वर्षी आपल्याला बसवायचा आहे आणि प्रत्येक वर्षीच आपल्याला ganpti बाप्पांची पूजा उपासना करायची आहे. परंतु बऱ्याच वेळेला असं होतं की मग घरामध्ये एखाद्या स्त्रीला दिवस गेले तर मग ganpti बसवावा का हा प्रश्न येतो. सुतक पडले तर काय करावे, किंवा घरातील एखाद्या व्यक्तीचे निधन झालेले असते आणि त्याला एक वर्ष जे आहे तर ते पूर्ण झालेले नसते, म्हणजे त्या व्यक्तीचे वर्षश्राद्ध झालेले नसते, मग अशा वेळेला ganpti बसवावा का, तर हे सुद्धा आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहणारच आहोत. पण त्यापूर्वी आपण मूर्ती जी खरेदी करतो तर ती मूर्ती कशी असावी तर हे आपण थोडक्यामध्ये पाहणार आहोत की त्या मूर्तीची उंची किती असावी, मूर्तीचा रंग कोणता असावा. आता आपण जी ganpti बाप्पांची मूर्ती बसवत असतो तर ती मूर्ती शाडूचीच असते, कारण शास्त्रानुसार गणेश चतुर्थीला पार्थिव गणेशाची स्थापना करावी असे सांगितलेले आहे. पार्थिव म्हणजे काय तर जलाशय, सरोवर अशा काठावरची ओली माती घेऊन त्यापासून तयार केलेली मूर्ती म्हणजे थोडक्यात काय तर मातीची मूर्ती. त्यामुळे आपल्याला ganpti जेव्हा आपण बसवतो तेव्हा धातूची पी ओ पीची मूर्ती न घेता शाडूच्या मूर्तीची स्थापना जी आहे तर ती करायची असते. आता आपण जी मूर्ती घरी आणणार असतो तर ती मूर्ती घरी आणताना आपल्याला काही गोष्टींची काळजीसुद्धा घ्यायची आहे.
म्हणजे बघा, आपण जी गणपतीची मूर्ती घरी आणत असतो तर त्याची उंची किती असावी? तर घरामध्ये आपण जी मूर्ती बसवत असतो तर ती एक फूट उंचीपेक्षा जास्त नसावी. तर तुम्ही एक फूट उंचीपर्यंत मूर्ती जी आहे तर ती निवडू शकता. तसेच त्याच्या सोंडेकडे सुद्धा आपल्याला विशेष ध्यान द्यायचे आहे. शास्त्रानुसार गणपतीची सोंड कशी असावी याला सुद्धा महत्त्व आहे. तर गणपतीची सोंड ही नेहमी डावीकडे वळलेली असावी. उजवीकडे वळलेली सोंड असेल तर खूप कडक नियम असतात, त्यामुळे अशी मूर्ती जी आहे तर ती आपण निवडायची नाही. गणपतीची मूर्ती घेताना गणपतीच्या हातामध्ये मोदक आहे की नाही याकडे लक्ष द्यायचे आहे. मूर्तीमध्ये मोदक हातामध्ये गणपती बाप्पांच्या असावा. त्याचप्रमाणे उंदराची उपस्थिती सुद्धा खूप महत्त्वाची मानली जाते, त्यामुळे गणपतीचे वाहन उंदीर जे आहे तर ते सुद्धा आपल्याला या मूर्तीमध्ये असायला हवे. गणपतीची उभी मूर्ती जी आहे तर ही कधीही खरेदी करू नये. गणपतीची बसलेली मूर्ती जी आहे तर ती शुभ मानली जाते, त्यामुळे आपल्याला गणपती बाप्पांची बसलेली मूर्ती खरेदी करायची आहे. त्याचप्रमाणे अशी मूर्ती अतिशय भाग्यकारक सुद्धा असते अशी मान्यता आहे. अशी मूर्ती आराम, विलास आणि संपत्तीचे प्रतिनिधित्व करते, त्यामुळे आपल्याला बसलेली गणपती बाप्पांची मूर्तीच आणायची आहे. गणपतीची डावीकडे वाकलेली सोंड जी आहे तर ते यश आणि समृद्धीचे प्रतीक असते. तसेच वास्तुशास्त्रानुसार ज्यांना शांतता आणि समृद्धी हवी आहे तर त्यांनी पांढऱ्या रंगाची गणपतीची मूर्ती निवडावी. ज्यांना आत्मविकासाची इच्छा आहे तर त्यांनी लाल रंगाची मूर्ती निवडावी. शुभ्र रंगाची मूर्ती संपत्ती, आनंद आणि समृद्धी आकर्षित करते. श्री गणेश चतुर्थी व्रत हे पार्थिव गणेश पूजनाचे व्रत आहे असे शास्त्रामध्ये ठळकपणे सांगितलेले आहे. गणपती बाप्पा गरुडावर बसलेले किंवा वाघ, सिंह तर यावर बसलेले अशा मूर्ती शास्त्रोक्त नसतात, त्यामुळे अशा मूर्ती खरेदी करायच्या नाहीत. जेव्हा आपण आपल्या घरामध्ये गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा करतो तेव्हा त्या मूर्तीमध्ये दैवत्व येत असते, त्यामुळे मूर्ती नेहमी बसलेली असावी. आणि दुकानातून बाप्पांना घरी आणताना आपल्याला त्या जागेवरती थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आहेत आणि मूर्ती घरी आणताना आपल्या डोक्यावरती टोपी असावी आणि मूर्तीचा चेहरा जो आहे तर तो कपड्याने झाकून घरी आणावी. म्हणजे काय तर आपल्या मूर्तीला कोणाचीही नजर लागू नये म्हणून चेहरा झाकून ती घरी आणावी असे सांगितले जाते. घरी आल्यावर आणणाराने दारामध्ये थांबावे आणि घरच्या गृहलक्ष्मीने गणपतीवरून भाकर तुकडा ओवाळून टाकावा आणि नंतर मूर्ती घेऊन आलेल्याच्या पायावरती पाणी व दूध ओतावे, हळदी कुंकू लावावे, कपाळाला कुंकवाचा तिलक करावा आणि त्यानंतर उत्साहाने व आनंदाने गणपती बाप्पांना ओवाळून आपल्याला घरामध्ये घ्यायचे आहे. आता बऱ्याच वेळेला हा प्रश्न पडतो की जर घरामध्ये गर्भवती स्त्री असेल तर मग काय करावं? तर घरामध्ये जर गर्भवती स्त्री असेल तर तुम्ही गणपती बाप्पा बसवू शकता, परंतु गणपती बाप्पांचं विसर्जन जे आहे तर ते मात्र आपल्याला करता येत नाही. कारण घरामध्ये आपली जी कोणी गर्भवती स्त्री आहे तर तिच्या गर्भामध्ये एक नवीन जीव जो आहे तर तो आकार घेत असतो आणि अशा वेळेला घरामधल्या गणपतीचं विसर्जन केलं जात नाही. मग काय करायचं तर तुम्ही गणपती बाप्पा बसवू शकता. तुमच्याकडे जेवढ्या दिवस गणपती बाप्पा असतात म्हणजे कोणाकडे दीड दिवस, कोणाकडे पाच दिवस किंवा कोणाकडे अगदी दहा दिवसांचे ganpti असतात, तर तुम्ही तेवढ्या दिवस ganpti बाप्पांची पूजा करायची आहे. आणि त्यानंतर जेव्हा गणपतीचे विसर्जन असते, मग तुमच्याकडे दीड दिवसांनी असेल तर दीड दिवसांनी किंवा तुमच्याकडे जर अनंत चतुर्दशीपर्यंत असेल तर त्या दिवशी ही मूर्ती जी आहे तर ती तुम्हाला देवघरामध्ये एका बाजूला किंवा आपल्या घरामध्ये एका बाजूला ठेवायची आहे. आणि त्यानंतर या मूर्तीची आपल्याला रोजच्या रोज पूजा करायची आहे. म्हणजे रोजच्या रोज हळदी कुंकू व्हायचं, धूप अगरबत्तीने ओवाळायचं. तर अशा प्रकारे आपली साधी सिंपल पूजा जी आहे तर ती दररोज करायची आहे. आणि पुढच्या वर्षी तुम्ही जेव्हा नवीन ganpti बाप्पा घरामध्ये बसवाल तर त्या नवीन मूर्तीचं आणि या आपण घरामध्ये ठेवलेल्या मूर्तीचं तर या दोन्हीसुद्धा मूर्तींचं पुढच्या वर्षी विसर्जन करायचं आहे. परंतु तुम्हाला या वर्षी मात्र या मूर्तीचं विसर्जन करायचं नाही. अन्यथा तुम्ही जरी ganpti नाही बसवला, एक वर्षाचा गॅप घेतला तरी चालेल, काहीही हरकत नाही. तुम्ही गर्भवती जर घरामध्ये आहे म्हणून ganpti नाही बसवला तरी चालेल, पुढच्या वर्षीपासून पुन्हा तुम्ही ganpti बसवू शकता. अशा प्रकारे गर्भवती असल्यास तुम्ही ganpti बसवला तरी चालेल, परंतु विसर्जन करू नका आणि ganpti नाही बसवला तरी चालेल. आता जर घरामध्ये एखाद्या व्यक्तीचे निधन झाले असेल, तुमच्या कुटुंबामध्ये एखाद्या व्यक्तीचे निधन झाले आहे आणि त्या व्यक्तीचं अजूनही वर्षश्राद्ध झालेलं नसेल तर मग ganpti बसवावा का? कारण आपल्या घरातील व्यक्तीचं जेव्हा निधन होते तर त्यावेळेला वर्षभर कोणतेही सणवार हे साजरे केले जात नाहीत. त्यामुळे मग बऱ्याच वेळेला असा प्रश्न पडतो की मग गणपतीमध्ये खंड पाडायचा की नाही. तर तुम्ही ganpti जो आहे तर तो यावर्षी बसवू नका आणि पुढच्या वर्षी पुन्हा तुम्ही ganpti बाप्पांची प्राणप्रतिष्ठा करू शकता. प्रत्येक घराण्याच्या परंपरा ज्या आहेत तर त्या वेगवेगळ्या असतात, त्यामुळे आपल्या घरामध्ये पूर्वांपार जे चालत आलेलं आहे तर त्यानुसार तुम्ही ganpti बसवायचा की नाही हे ठरवू शकता. परंतु तुम्हाला जर इच्छा नसेल तर तुम्ही एक वर्ष ganpti नाही बसवला तरी काहीही हरकत नाही. आता एकदा ganpti बसवला म्हणजे आपण ganpti बाप्पांची प्राणप्रतिष्ठा केली आणि त्यानंतर जर सुतक पडले, जर त्यानंतर आपल्या भावकीतील किंवा आपल्या नातेवाईकांमध्ये कोणाचं निधन झालं तर मग काय करावे? तर तुम्हाला काय करायचं आहे की ब्राह्मणांना बोलावून गणपतीची उत्तर पूजा करून किंवा इतर कोणाकडून तरी गणपतीची उत्तर पूजा करायची आहे आणि तुमच्या गणपतीची मूर्ती विसर्जित करायची आहे. जर ganpti बसवल्यानंतर दोन दिवसांनी तुम्हाला सुतक पडलं तर दोन दिवसांनी तुम्हाला उत्तर पूजा करून मूर्ती विसर्जित करायची आहे. गणेश चतुर्थी दिवशी जर सुतक असेल तरीही आपल्याला ganpti जो आहे तर तो बसवता येणार नाही.